Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशी अगदी जवळ येत आहे. प्रत्येक घरात आता खिचडी ही होणारच. तर खिचडी ही लवकर आणि मऊ लुसलुसीत आणि खमंग बनवण्यासाठी आपल्याला खिचडी तर करायची, बनवायचीच आहे. तर मग ती कशी बनवाल? तर अशा प्रकारे मी तुम्हाला मऊ लुसलुसीत आणि टेस्टेड झणझणीत बनवायला दाखवणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करा. पातेलं घेतलं आहे, पाहू शकता अतिशय स्वच्छ निर्मळ केलेला साबुदाणा मोठा आहे. 1 कप, 2 कप अशा प्रकारे मी अर्धा किलो शाबू भिजू घालत आहे. पाहू शकता, भिजू घालते वेळेस आपण थोडंसं हाताने चेक करायचं आहे प्लेटमध्ये की काही खडा वगैरे आहे का. मी चेक केलेला, काही नाही. आता मी पाणी घालत आहे भरपूर. पाहू शकता, भरपूर असं मी पाणी घातलेलं आहे, भरपूर पाणी घातलेलं आहे. अर्धा कांडावरी 2 मिनटं अशाच कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. 2 मिनटं झालं आहे, आता पाणी निथळून घ्यायचं आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपण 2 मिनटं ठेवल्यामुळे परिपूर्ण असा भिजला जातो आणि फुलला जातो. तर आता आपण झाकून ठेवूया. हे 5 ते 7 तास आपल्याला अशा कंडिशनमध्ये झाकून ठेवायचं आहे. 5 ते 7 तास झालेले आहेत. पाहू शकता शाबू कसा मस्त आपला फुलला गेलेला आहे. पाहू शकता आहे त्या प्रमाणापेक्षा शाबूची जाडी वाढलेली आहे. ठेवलेले आहे. मी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाण्याचं प्रमाण मी जास्त घेतलं आहे, कारण आपल्याला फोडणीच्या वेळेस बी शेंगदाणे लागणार आहेत आणि आमच्या घरात ज्या खिचडीसोबतही शेंगदाणे खातात, त्यामुळे मी थोडेसे एक्स्ट्रा भाजत आहे. पाहू शकता खरपूस असे शेंगदाणे आपले भाजले आहेत. आता मी काढून घेते. 5-6 हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. भाजल्यामुळे आपल्या खिचडीची टेस्ट ही अधिक छान लागते. थोडंसं तेल घालायचं आहे. अशा हिरव्या मिरच्या आपल्या भाजल्या आहेत, आता मी काढून घेते. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि ते 5-6 हिरव्या मिरच्या फक्त थोडंसं मीठ घालून आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी थोडंसं मीठ घातलं आहे, बारीक पेस्ट करून घेणार आहे. शकता मध्यम पेस्ट केलेली आहे, ठेवलेली आहे. त्यात आपल्याला तेल घालायचं आहे पुरेसं. तेल कडकड झालेलं आहे, आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत. जिरे तडतड झाल्यानंतर आपल्याला एक बटाटं आणि तसंच अगदी अर्धंसं टमाटर, तुमच्या जास्त आवडत असेल तर टमाटर जास्त घालू शकता. कढीपत्ता, थोडीशी शेंगदाणे मुठभर आपण घालून घेतले आहे भाजलेले, त्यामुळे खिचडीला अधिक चव वाढते. बारीक केलेले हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. झणझणीत आपली खिचडी होते. तुम्ही ह्या पद्धतीनं साबुदाणा खिचडी आषाढ स्पेशलमध्ये करून पहा, खूपच खमंग आणि टेस्टेड लागते. मिनिट अशा कंडिशनमध्ये ठेवायचे जेणेकरून टमाटर आणि बटाटा आपलं छान वाफरलं जाईल. पाहू शकता शेंगदाण्याची मी बारीक पेस्ट केलेली आहे आणि ह्या साबुदाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. मोठाट पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 मिनटं झाले आहेत. पाहू शकता आपलं सारण किती परफेक्ट वापरलं आहे. तर आता चला मग हे साबुदाणा आपण जे केलेलं आहे सारण हे आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. खूपच मस्त खिचडी होते. अशा प्रकारे पूर्ण खिचडी खालीवरी परतून घ्यायची आहे. अशा प्रकारची खिचडी तुम्ही आषाढी एकादशीला नक्की करून पहा आणि तुम्हाला ही खिचडी कशी झाली किंवा कशी टेस्टला आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. 2 मिनटं आपल्याला परिपूर्ण हलवून घ्यायचं आहे. पूर्ण खालचं सारण वरी आणि वरचं सारण खाली करायचं आहे, एक रूप करायचं आहे आणि कंप्लीट आपल्याला आणखीन 2 मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचं आहे प्लेट झाकून. पाहू शकता मस्त असे 2 मिनटं झाले आहेत आणि आपली साबुदाण्याची खिचडी पहा किती मऊ लुसलुसीत झालेली आहे. खूप मस्त वाफरली आहे. मस्त असा साबुदाण्याचा सुगंध खिचडीचा येत आहे साईडला, कारण आपण भरपूर पाण्यात भिजू घातलेली आहे त्यामुळे खूप मस्त भिजलेला होता शाबू आपला. मस्त असा साबुदाणा झालेला आहे. आता आपल्याला थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि मस्त भन्नाट तुम्ही केळी ठेवू शकताल.
तोंडी लावायला आपल्याला शेंगदाणे ठेवायचे आहेत. पाहू शकता, खूप मस्त झालेली आहे खिचडी आपली, अप्रतिम आहे. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. मस्त आपली खिचडी तयार झालेली आहे आणि टेस्टलाही मस्त आहे, झणझणीत आहे. तर मग तुम्ही ट्राय करू शकाल. माझा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.